नमस्ते अम्मा, तुमचे नाव काय अम्मा?
नाव कलावती.
कलावती. हां, तुम्ही
70 वर्ष 6 वर्ष.
वय केवढं?
70 वर्ष.
70, 76, 76 वर्ष.
हं, हं.
मग तुम्ही ह्या
कळतंय नाही तुम्हाला Marathi?
हा, गाते.
हं.
हा, हे आता काय तुम्हाला प्रॉब्लेम होतं?
तुम्ही सांगा.
हे मशीनला कसं तुम्ही
हे सगळं हे हे होतं, पोटाचं बी त्रास होतं, पाठीचं, छातीचं लई त्रास होत होतं मला. आता ते मशीन घेतल्यावर ना आराम झालाय.
हम्म,
रोज करतो मी.
किती दिवस झाले?
आता ते गळ्याचं थायरॉईडचं ते गोळ्या घेत होतो, बीपीच गोळ्या घेत होतो, ते बी नाही आता. एक एकदा गोळी आणलं तर एक 30-40 गोळी आणलं तर एक वरीस करतो आता.
हम्म,
कवा तर एक एक घेतो. आता पहिल्यासारखं एकसारखं घेत नाही गोळ्या बी. आता मशीन केल्यावर ना आराम आहे मला आता.
हम्म. ते मशीन कसं यूज करता तुम्ही?
हां, सकाळीच करतो मी. सकाळी एक ग्लास पाणी पिऊन करतो जरा.
हम्म.
असं पाय, हात असं फिरून असं.
किती वर्ष विचारावा
7 वर्ष चालू आता.
त्यांना विचारा.
7 वर्ष.
किती वर्षांना करता हे मशीन?
किती वर्ष?
7 वर्षानं करायला लागले. अगोदर लई त्रास होतो, सगळंकडे घेऊन फिरला रवी मला, तिथं काय बी कमी झालं नाही.
किती दिवसांनी
तरी राहतो. आता मिशीन बी आणला, एक जरा रोज केलं आणि मला काय बीच हे झालं नाही ते. अरे बा, हे काय होतं, मला आरामच नाही जा म्हटलं मी त्याला.
किती दिवसां किती दिवसांनी कमी झालं विचारा.
तसं म्हणू नको गई म्हटलं तर. आता त्या आधी कसं 2-3 महिने, आता 3 महिने, 6 महिने ना पूर्ण जरा आराम झाला बघा मला. 6 महिन्यानं आराम झाला.
6 महिन्याला आराम झाला.
आता हा तवाच ना मला आराम आले बा आता म्हणून रवी बोलत होतो.
आणि ते प्रोडक्ट
पाय सू झालं, पाय असं हे करत होतं, पाय ठेवणं, हात ठेवणं, असं हे त्याच्या अंगानं आणि असं डब झोपून करत होतो.
बीपी शुगर काय होतं काय?
हा, बीपी शुगर सगळं नॉर्मल आहे आता, काय नाही.
आता काय काय प्रोडक्ट तुम्ही यूज करता हे कंपनीचं?
मॅडम
आता काय नाही, हेच करतो. पेस्ट एक तोंड आलं मग तर पेस्ट बी लावतो बघा. काय तर दुःख झालं तर पेस्ट लावतो. हे पडून आलं, हे सगळं हे झालं तर जरा पडलं होतं असं तेच लागून ते पेस्ट लावताना मला कमी.
हम्म,
ते काय पेस्टात चांगलं आहे बा, तोंड आलं त्याला बी लावतो पेस्टच. सकाळ ते दात बी घासतो आणि ते लाव बी लावतो हात बी. हे सगळं इथं गाठ होतं मला, ते जरा निंगळाला करायला हे त्रास होत होता जेवताना.
हम्म, हम्म.
आणि ते बी पेस्ट आतनं लावत होतो असं जरा.
हम्म.
काय होत नाही की पोटात गेलं तर मी म्हटलं रवी ते काय चांगलंच म्हणून ते गाठ बी पकडले बघा आता काय नाही.
हम्म.
आता सगळं कमी आहे, सगळं कमी आहे, बीपी कंट्रोल आहे.
आता सगळं कमी आहे. डोकं दुःख आणि काही एकदम राव यावं, मला राग येत होतं, ते सगळं कमी झालंय बघा.
हम्म. हम्म. हम्म.
लई राग करत होतो मी. आता बी आहे जरा थोडं थोडं कवा तर जरा आहे.
झोप झोप वगैरे ठीक होते?
हा, झोपतोय आता, झोप चांगला येते.
हा हा हा.
दुपारी जेवण झाल्यावर झोपतोय आणि 12 वाजता बी नाश्ता झाल्यावर ना बी मला झोप येते.
रात्रीचं झोप पण चांगलं होतं.
तवा बी एक अर्धा घंटा तर झोपून उठतो मी, विचारा झोपून उठतो.
तर सगळं कमी आहे, काय नाही हेल्थ इश्यू.
आता सगळं कमी आहे, काय नाही.
पाय दुख.
पाठ दुःख, हे छाती दुःख.
नाही, तुम्हाला ते डोगलं दुखत की किती दिवसामध्ये कमी झालं तुम्हाला हे यूज केल्यानंतर मशीन?
हे यूज केल्यावर ना कमी झालं,
हम्म.
किती दिवसात?
नाही तर नाही नाही होत होतं, काय गोळ्या गिळ्या घेतलं तर कमी होत नव्हतं. आता हे मशीन करायला लागल्यावर ना हे डोकं बिकं
किती दिवसामध्ये कमी झालं?
किती किती दिवसानं कमी झालं ते मशीन करायला?
सगळं ते महिना 2 महिन्यानं,
हां.
हां हां हां.
2 महिन्यानं तवा कमी झाला, एकदम कमी होलं नाही.
हम्म.
असं झालं.
बरं.
आणि काय त्रास नाही बघा आता, काय त्रास नाही बघा आता.
आता मग सगळं ठीक आहे आता. आता फिरता
दवाखान्यालाच गेलो नाही बघा.
हम्म.
घरात हेच बघा आता करते सकाळ. अगोदर 2 टाइम करत होतो,
हम्म.
हम्म.
ते 2 टाइम सोडलं, आता एक टाइम आता सोडतच नाही करतो
हम्म.
रोज न चुकता करता.
रोज. काय तर गावाला गेलं तवाच नाही बघा.
हम्म. हम्म.
हम्म.
आणि तिथं गेलं तर चांगलं फिरतो बघा गावाला गेल्यावर,
हम्म.
हम्म.
जरा फिरतो करतो जरा, काय जरा आयास येते थोडंच, जरा उंच जास्त उंच राहते की असं ते
हम्म.
हम्म.
टेकडी टेकडी असलं तर आम्हालाच होते थोडा ते वय झालेला.
सरळ आलं तर काय नाही चालायला, हो टेकडायला काय तर आता पायरी बी झालं तर चढून येऊ शकता येते असं.
हम्म. ते आयास होतं. हम्म.
ठीक आहे.
हाय घरात आहे तर चढतो वर, चढतो उतरतो, तसं काय त्रास नाही.
आणि कोणचे गोळी घेत होता काय
आणि काय त्रास
आता हो घेते 2 गोळी, बीपीची गोळी
आधी? आता
आता ते तुमचं बीपीचं
एकच आहे,
आता कंटिन्यू आहे?
थायरॉइड गोळी कसं घेता काय?
ते सकाळीच घेत होते.
नाही, आता पण घेता?
आता नाही, कवा तर एकदा घेतो, आता लई घेत नाही, काय बी राहू दे म्हणून.
हम्म.
डोसकं असं चक्कर येत होतं, सोमवारला झोला जावं असं चढत होतं.
सगळं कमी आहे आता.
आता सगळं कमी आहे.
हम्म.
बरं.
आणि जरा डोळ्याचा बी त्रास होतं, डोळं बी करायचं, आता जरा बरं दिसायला लागलंय.
हम्म.
ते ॲक्युलाइफ मशीन, ते ॲक्युलाइफ मशीन पण यूज करतो ते त्याने.
ते मशीन दिले आता. असं ते डोक्यावर असं हे करतो त्यांनी सगळं, ते मशीन करतो जरा.
हा, हेड केअर मशीन. हम्म. हम्म.
काय नाही, सगळं आराम आहे,
आता सगळं कसं वाटलं मग हे प्रोडक्ट तुम्हाला?
आराम वाटला. तुम्ही विचारलेलं बी बरं झालं.
हम्म.
असं बोलताना करताना बी चांगलं हे राहत नाही तर अगोदर लई येते हे काय बोलतात माझा तिकडे म्हणत होतो.
हम्म.
आता हे मिशीन करायला पासून सगळं आराम आहे.
ते
राग येत होता कोणतं जास्त बोललं तर मला.
ते
हेच घरात एक एकदा चीड येते, एक एकदा कवा येते की येते, चिडतो तर लायचे राग एकदा चिडतो, असं चिडू नको तू म्हणून बोलते तिला.
मग
ते बी जरा कमी झाले आता. आता हे सगळं करायला पासून सगळं कमी आहे बघा. आता सगळं असं होत होतं, असं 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 वाकडं एक एकदा हे सगळं झालं, जुम धरत होतं, पाय बी असं वाकडं व्हावं, ते बी असं पाय जर ठेवून करायला तर कमी झालं. आणि गुडघं बी असं झोपून असं गुडघाला देऊन टेकून टेकून करत होतो, ते कमी झालं.
आता तुम्ही सांगा, आता मी चालतो फिरतो लांब काय होत नाही म्हणून तसं एक सांगा त्याला.
पाठ आता लांब चाललं तर बी काय नाही, मग तर कोणतर माणूस एकटं पाहिजे, एकटीच जात नाही लई, एकटी जाऊ शकत नाही. अगोदर जात होतं, आता जरा कमी होऊन गेलं नाही, आता 1, 2, 3 वर्ष.
म्हटलं भात जरा कमी जेवा बघा.
हां. अंग हलकं असते.
हलकं होतंय. हे बोट लई होतं, हे थोडं असं मोठं होतं, ते बी कमी झालं.
आता कमी झालंय. ते तुम्ही सांगितलेलं किती की लोकांसनी आशा हे झालंय सगळ्यासनी.
होय, तसं म्हणून विचारलं.
हा, ते म्हणजे सगळेजणी हे होतंय, एवढं वर्षाचं एवढं चांगलं की फिरत्यात चालत्यात म्हटलं.
असं फिरून झोपताना बी लई त्रास होत होतं मला, उचलायला होत नव्हतं, असं असं इंचरून घ्यायला होत नव्हतं, हात इंचरून घ्यायला येत नव्हतं मला, तर दुखत होतं, डोळ्यात पाणी यावं मला असं इंचरून घ्यावं म्हटलं तर तसलं ते बी कमी झालं आता.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. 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 हम्म.
आता पायाचे
आता चांगलं हे सगळं हे हे भेटून असं हे करतो नाही, कमी झालं आता हे सगळं.
हम्म.
नाही सगळं आवळून घेत होतं सगळं. हाताचं पहिले मला केवढं होतं, मला कुठं कुठं कुष्ठरोग येते की की हे येते की म्हणून केलं होतं ते काय लकवा मारते की
दाखवा.
हां.
तसं होते काय की म्हणून केलं होतं मी.
हम्म.
हात पाय असंच होत होतं मुद्दा, असं असं करून घ्यावं, झेंडूबाम लावून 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 हात त्याला आता टेकून असं हात टेकून टेकून करायला लागले की ते बी आता नाहीच नाही ते
तो हां, हां, हां.
हम्म.
आता कमी होऊन गेलं आता ते. आता किती की वर्षांनी कमी झालं आता एक वरती.
हम्म.
आता हे थंड सुटलं, पाऊस पडलं, झुम धराव, ते बी कमी झालं.
हम्म.
पाय हात लई झुम धरत होतं,
हम्म.
कमी आहे आता, काय नाही बघा, त्रास नाही, आराम आहे.
हम्म. काय नाही, सगळं व्यवस्थित आहे आता. दवाखान्याचा खर्च पण नाही आता काय.
दवाखान्याचं बी नाही आता.
हम्म.
तेच एक दोन गोळी कवा तरी एकदा घेतो तसंच, नाही घेतलं तर बी चालतंय.
हम्म. हम्म.
ते एकदा हे जे मिशीन आणल्यावरनं सोडून सोडून बघितलं ते 8-8 रोज महिनाभर काय त्रास झाला नाही, सोडून सोडून गोळ्या.
हम्म.
हम्म.
बीपीचं.
बीपीच्या महिन्याची गोळी तुम्ही कसं यूज करता?
आता काय वापरत नाही लई, कधी तर एकदा 15 रोज झाला, 8 रोज झाला, काय की असं बैल गिर गेला का राहू दे म्हणून करतो.
हम्म. हम्म.
आता ते बी सोडलं तर चालतंय बघा आता सगळं.
मशीनच्या ह्याच्यावर, मशीनच्या भरोश्यावर.
मशीनच्या ह्याच्यावरच.
हा.
मशीन राहिलं तर काय नाही बघा.
चांगलं सांगितलं तुम्ही.
पोट लई मला होतं जड झालं, लई जड होत होतं पोट. जेवण केलं तर बी जड व्हावं, नाही जेवलं तर बी जड व्हावं, ते बी हलकं झालं.
हम्म. मग सगळं आता आरोग्याचं सगळं इश्यू काय नाही, प्रॉब्लेम आता सगळं ठीक आहे.
असं बसून केलं तर मुलाधीच बी कमी झालंय बघा मला.
हां. ते पण होतं का ते?
हा, ते बी होतं मला लई त्रास होत होता बघा.
हा, मूळव्याधी. हम्म.
असं संडासला साफ होत नव्हतं, हे गोळ्या मागून घेतलं तर मला संडास व्हावं.
कमी झालं. आता कमी झालं.
आता हे बसून बसून करायला लागले ते बी लई हे झालंय आता, संडास बी साफ होतंय आणि ते टोचत होतं ते बी कमी झालंय मला मुलाधीचं.
हम्म.
एवढं सगळं प्रॉब्लेम हे टीन्स कंपनीचे मशीन ना सगळं क्लिअर झालंय त्यांचं.
हे ज्यानं झालंय हे ना पेस्ट ते काय होलं तर बी मला दुख होलं काय बी होलं मार लागलं का ते पेस्टच लावतो बघा, ते सोडून काय बी करत नाही, गोळी बी घेत नाही, इंजेक्शन बी घेत नाही, तेच त्यालाच आराम होते.
हा. हम्म. बर.
पेस्ट मला लई हे झालं ते. आधी तोंड लई येत होते, सगळं फोडं होत होतं तोंडाला, जेवायला होत नव्हतं, ते लावले की कम होते.
आणि काय त्रास नाही आता, आराम आहे बघा त्याच्यात. हे मिशीन राहावं बघा. तरी बी एक 15 रोज महिनाभर कोणचं गावाला गेलं तर बी चालतंय. आता ह्यांच्या गावात बी असलं मिशीन घेतल्या तर तिथं बी करतो, गेलं तिथं आहे. आणि दुसऱ्याकडे गेलं 15 रोज महिना गेलं तर बी काय त्रास होत नाही. नाही तर आधी लई त्रास होत होता मला. गोळ्याच घ्याव, हातापाय दुःख कमी गोळ्या घ्याव, आणि ते ह्याचं बीपीच गोळी घ्याव, ते घ्याव, हे घ्याव, काय काय करतो आता काय बी घेत नाही आता. अगोदर लई होतं मला, कमी झालं, सगळं ठीक आहे.
आता आता सगळं ठीक आहे सगळं. असंच सगळं मशीन लावून.
नाही सगळं हे हे होत होतं माझं, आवळून घेत होतं असं असं. ते बी कमी झालं.
ते एवढं सगळं क्लिअर झालं आता ते मशीन सगळं तुमचे
मशीनच झालंय बघा सगळं.
बा ते सोनं झालंय त्यांच्यासाठी.
ते खराब गाडं वर गेलं की ते जाऊन करूनच येतो.
त्या वयाला त्यांचं सोनं झालंय ते.
करंट गेलं म्हटलं ना संध्याकाळी तर करतो. करंट नाही म्हटलं संध्याकाळी तर करतो. मठ मग ते सोडत नाही बघा. आमच्या जन्माचं जोडी झालंय. आणि काय सांगू
झालं.
तुम्हाला किती वय आता?
ह्याच्यात लई मला हे झालं बघा.
नाही, वय किती तुम्हाला आता?
आता 70 वर्ष आहे तो.
76, 76, 76 होय.
नाही का? हां.
नाही तर फिरत नव्हतं लय मी, आता सगळं चांगलं फिरतो आता.
हम्म, हम्म, हम्म.
सगळं बलियन जाते, त्यांनी सोडून जात नाही कुठं बी गेलं तर.
हम्म.